नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अश्विनी, Motivation by Ashwini. आपल्या या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी अशा एक छोट्याशा विषयावर बोलणार आहे जे ज्या विषयाशी सगळेच परिचित आहे, म्हणजे त्यांना सगळ्यांना सगळ्याच्या आयुष्यामध्ये ही गोष्ट आहेच, काही ना काही प्रमाणात तर नक्कीच आहे. म्हणजे एक लहान बाळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतो, ते स्वतःचं असू द्या नाही ते इतरांचं असू द्या, नातेवाईकाचं असू द्या नाही तर आपल्या जवळच्या माणसाचं असू द्या, प्रत्येकाच्या आयुष्यात एक छोटं बाळ असतं. तर त्यांच्याकडून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं मित्रमैत्रिणींनो. आपण त्या बाळ बाळांकडून कुठल्या गोष्टीची जिद्द करायला पाहिजे आणि कुठल्या गोष्टीची जिद्द नाही करायला पाहिजे ही गोष्ट आपण शिकली पाहिजे. लहान बाळांना नाही म्हणता येतं आणि कुठली गोष्ट त्यांना पाहिजे त्या त्यांना ते हो पाहिजे आहे हे सुद्धा कळतं. तर इतक्या इवल्याशा लहानशा बाळाला ह्या सगळ्या गोष्टी कळतात, तर आपल्याला पण ह्या गोष्टी कळायलाच पाहिजे. कारण की लहान बाळ आहे म्हणून आपण त्या त्यांनी जर चुका केल्या असतील तर आपण त्या पदरात घेऊ शकतो, परंतु आपण आपल्या आयुष्यामध्ये जर चुका केल्या असतील तर आपण त्या सुधारल्या पाहिजे. लहान बाळाचं उदाहरण मी का दिलेलं आहे, कारण ते निरागस असतात, त्यांना काही कळत नाही, परंतु ते काही ना काही ॲक्टिव्हिटी करत असतात. त्यांना काय हवं आहे काय नको आहे ते ते त्यांच्या वागणुकीमधून किंवा जर ते बोलत असतील तर ते सांगतात की मला हे हवं आहे ते न नको असं. पण त्यामागचं गूढ काय आहे, त्यामागचं काय कारण आहे, ते असे काय म्हणतात ते आपण जाणून घेतलं पाहिजे. तर तेच म्हणायचं आहे मला की आपण आपल्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी न कळत आपण चुकतोच, मनुष्य आहोत शेवटी, तर त्या चुका आपण आपण विचारात घेतल्या पाहिजे, आपण त्यांच्यावर चि चिंतन मनन केलं पाहिजे आणि त्या चुका पुन्हा होऊ नये, त्या चुका कशा सुधारल्या पाहिजे याकडे आपण आपण लक्ष दिलं पाहिजे, आपण आपलं लक्ष दिलं पाहिजे. लहान बाळ हे किती ॲक्टिव्ह असतात, किती गुणी असतात, त्यांना कुठली गोष्ट सांगितली तर ते पटकन ऑब्झर्व करून घेतात, ते आपल्या स्मरणशक्तीमध्ये ठेवतात आणि पुन्हा पुन्हा त्या गोष्टी त्या रिपीट करत असतात. अगदी आपल्या अवतीभोवती लहान बाळ असेल तर नक्कीच आपल्याला हे माहिती आहे की एखादी गोष्ट जर आपण त्यांना शिकवली तर ते सतत आणि सतत त्या गोष्टी वारंवार वारंवार बडबडत असतात. तर अशा गोष्टी आपण आपल्या आयुष्यात त्या लहान बाळाचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवून जर आपण हताश होत असेल, आपण कुठेतरी कमी पडत असू, आपली निराशा झालेली असेल, आपल्या आपल्या आजूबाजूला असं वाईट असं परिस्थिती असेल, वाईट असं वातावरण असेल जे आपल्याला आवडत नसेल, तर त्यावेळेस फक्त आणि फक्त तटस्थ राहून शांत डोक्याने शांत चित्त मनाने हा विचार करायला पाहिजे, ही वेळ निघून जाणार. या वेळेमधून आपण आपल्याला स्वतःला सावरलं पाहिजे, यामधून कसं निघायचं, कसा मार्ग काढायचा हे आपण शोधलं पाहिजे. त्या लहान बाळांकडे जे निरागस असतात, जे कुठलंही कारण नसताना हसतात, बडबड करत असतात, सतत ॲक्टिव्ह असतात. तसंच आपण आपल्या स्वतःला एनर्जेटिक करत राहिलं पाहिजे. काही ना काही पॉझिटिव्ह गोष्टी आपण आपल्या आयुष्यात करत राहिलं पाहिजे, ऐकत राहिलं पाहिजे. आपला आणि आपल्या इतर आपल्या आजूबाजूच्या लोकांचा लोकांचा जर आपल्या आपल्या बोलण्यामुळे, आपल्या विचारांमुळे जर कोणाचा फायदा होत असेल, विकास होत असेल तर आपण ते नक्कीच केलं पाहिजे. या लहानशा लहान लहान बाला बाळांमुळे जे अंगणवाडीमध्ये असतात, जे शाळेमध्ये असतात, कॉन्व्हेंटमध्ये के जी वन के जी टूला ते छोटे छोटे बाळ निरागसपणे शाळेत जातात. काही टीचर शिकवतात तर ते शिकवून घेतात. पुन्हा घरी आल्यानंतर त्यांना स्मरणात असेल तर ते बडबडत असतात. असंच आपण सतत आणि सतत आपल्या आयुष्यात काही ना काही गोष्टी करत राहिलं पाहिजे, ज्यामुळे आपण बिझी राहू, आपल्यावर वाईट गोष्टीचा प्रभाव पडणार नाही, वाईट चिंतन आपल्या मनात येणार नाही. जीवन हे सोपं नाही मित्रमैत्रिणी, सोपं नाही आहे, मला पण माहिती आहे. परंतु आपण काही का काही काळासाठी तरी आपण स्वतःला वेळ देऊ शकतो मित्रमैत्रिणींनो. तुम्हाला माझं बोलणं पटलं का मित्रमैत्रिणींनो? मला फक्त माझा काही गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करायचं होतं, कारण की प्रत्येक आयुष्य आयुष्यामध्ये काही ना काही अशा गोष्टी घडत असतात ज्यामुळे आपल्याला खूप मानसिक त्रास होतो. तर या सगळ्या त्रासातून आपल्याला जर दूर करायचं आहे, स्वतःला लांब ठेवायचं आहे, तर लहान बाळाचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर सतत ठेवा. ते कसे ॲक्टिव्ह राहतात, कसे पॉझिटिव्ह राहतात, कसे एनर्जेटिक राहतात, कसे खेळतात, सतत सतत काय आकलन करत असतात, काय काय नवीन ॲक्टिव्हिटी शिकत असतात, त्यांच्याकडे बघून स्मित हास्य करा, चांगला चांगला विचार करा, आयुष्य खूप छान होईल मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला माझी गोष्ट आवडली असेल, पटली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण असेच पॉझिटिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत राहू. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.